मैं डॉक्टर दीपक टिळक जी से निवेदन करता हूं कि 41वां लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार भारत के सम्माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को प्रदान करें. लोकमान्य टिळक वापरत असत असेच उपरणे, जे उपरणं लोकमान्य टिळक वापरत असत तशाच पद्धतीचं खास उपरणं बनवून घेतलेलं आहे आदरणीय पंतप्रधानजींसाठी. लोकमान्य टिळक जी की पहचान पुणेरी पगड़ी और लोकमान्य जी का उत्तरीय. त्याचप्रमाणे सन्मानपत्र आणि एक विशिष्ट अशी बनवलेली ट्रॉफी, ज्या ट्रॉफीमध्ये विशिष्ट ट्रॉफी, ज्या ट्रॉफीमध्ये आपण पाहू शकता श्रीमद भगवद्गीता, त्याचप्रमाणे लोकमान्यांची पगडी, केसरीचा पहिला अंक आणि लोकमान्यांची प्रतिमा. एक विशेष बात है इस समारोह की 1 लक्ष रुपए की धनराशि दी जाती है, जी आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या सूचनेनुसार नमामि गंगे प्रोजेक्टला डोनेट करण्यात आलेली आहे.